महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्य सरकारचे एक पाऊल पुढे, अंगणवाडी सेविका मदतनीस यांना आर्थिक लाभ मिळण्यास सुरू. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा. लाडक्या बहिणीचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना लॉटरी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि प्रवेशिकांना प्रोत्साहन भत्ता मिळण्यास मार्ग मोकळा झाला आहे. लाडक्या बहिणींचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकासाठी मोठी बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. गरजू महिलांसाठी आर्थिक क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला संपूर्ण राज्यात प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा अर्थ अत्यल्प आर्थिक गटात किती मिळणार प्रोत्साहन भत्ता? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका व प्रवेशिकांना प्रति अर्ज 50 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. 31.33 कोटीचा निधी. या योजनेची अंमलबजावणीसाठी अंगणवाडी सेविका व प्रवेशिका यांनी पात्र उमेदवारांना अर्ज भरले होते, त्यांना हा लाभ मिळण्यासाठी सुरुवात होत आहे. अंगणवाडी सेविका आणि प्रवेशिकांना लाभ. या भत्त्यात वितरणाची कारवाई क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. लवकरच अंगणवाडी सेविका आणि प्रवेशिकांना लाभ. योजनेचे स्वरूप: पात्र महिला तिच्या स्वतःचा आधार लिंक केल्यास थेट लाभ मिळणार आहे. योजना लाभार्थी: महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलेसाठी ही योजना सुरू आहे. धन्यवाद.